Amravati Badnera मुख्य रस्त्यावर खड्ड्यांचं नाविन्य नाही, परंतु बडनेरालगत नवीन बांधकाम झाले असलेल्या पुलावरती पडलेले मोठे खड्डे सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. जाणाऱ्या व येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. परिणामी प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या बाबतीमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. या बाबींवरती प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या खड्ड्यांची पूजा करून आणि प्रशासनाविरुद्ध जोरदार नारेबाजी करण्यात आली.
ती बडनेरा मुख्य रस्ता आहे आणि मुख्य रस्त्यावरचा हा मुख्य पूल आहे. रहदारी तुम्ही बघतच आहे की किती रोजची असते आणि फक्त 2 वर्ष झाले हा पूल बांधून, तरी पण गड्ड्याचं प्रमाण बघा की एखाद्या म्हणजे अपघातास निमंत्रित असलेले हे गड्डे आहे आणि येण्या जाणारे जे जितकेही लोक आहेत त्यांना पण तुम्ही विचारू शकता प्रतिक्रिया, त्यांची प्रशासनाबद्दल तीव्र असंतोष आहे, तीव्र चीड आहे. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरिता या खड्ड्यांचं पूजन केलं, यावर पुष्पगुच्छ टाकले, अगरबत्ती लावली, फूल लावले आणि यानंतरसुद्धा प्रशासनाला जाग येत नसेल तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या खड्ड्यात आम्ही झोपवू बसवू.
यावेळी महानगर अध्यक्ष संतोष बद्रे, शहर अध्यक्ष गौरव बांते, जनहित कक्ष जिल्हा संघटक प्रवीण डांगे, शहर उपाध्यक्ष विवेक पवार, नितेश शर्मा, अजय महल्ले, सचिन बावनेर, सुरेश चव्हाण, अजय लांडे, राजेंद्र देवडा, मनीष दीक्षित, धर्मेंद्र कारांगोरे, amol किंदरले, हरीश तुंबरे, पप्पू पंजवानी, रोशन शिंदे, amol भगत, आकाश सुने, शशिकांत खरबडे, शरद निमावत, अभिषेक लोखंडे, शुभम माटोडे, बबलू आठवले, रोशन शिंदे, राजेश पाठक, amol दुधे, रोशन ठाकरे, सौरभ बांते आदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.